नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची रेसिपी करणार आहे. तर पाहू शकता मी इथे एक टोप घेतलेला आहे. टोपामध्ये एक अर्धी वाटी, मोठी अर्धी वाटी वरई घेतलेली आहे. ती आपल्याला 1 ते 2 मिनटं छान अशी भाजून घ्यायची. तेल वगैरे टाकण्याची गरज नाही आहे, बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आज ही जी रेसिपी आपण करणार आहे ती आपल्याला बिना तेलातच करायची, तेलाचा एक थेंबही वापरायचा नाही आहे. तर हे बघा पाहू शकता, हे आता मी छान असं भाजून घेते. तर हे भाजून झाल्याच्यानंतर ना आपल्याला जी वाटी आपण घेतलेली ना त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतले, आणखी अर्धी वाटी मी पाणी घेणार आहे. म्हणजे अर्धी वाटी जर आपण वरई घेतली, कुठल्याही वाटीने तुम्ही मोजून घ्या, तर 1.5 वाटी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. अशा प्रकारे आता हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. आणि तुम्ही चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. तर उपवासासाठी कसं काही जणांना खिचडी वगैरे आवडत नाही, खिचडी खाल्ल्याने पोट गच्च होतं, तर त्याच्यासाठी एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तर नक्की करून पहा तुम्ही. आता गॅस मोठा केलेला आहे मी, गॅस मोठा करून उकळी काढून घ्यायची आपल्याला छान अशी. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, नाहीतर मग बारीक करा. बारीक गॅसवरतीच आपल्याला छान ह्याच्यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे. पाणी आटल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पाहू शकता आपलं पाणी आटलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर झाकण ठेवूनच आपल्याला हा भात आता शिजवून घ्यायचा आहे. झाकण आधीमध्ये काढू नका, ज्यावेळेस पूर्ण पाणी त्याच्यामधलं आटतं त्यावेळेसच झाकण काढायचं आहे आणि मग आपल्याला चेक करायचं आहे भात आपला शिजला आहे की नाही. तर हे बघा असंच अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भात घ्यायचा आहे ह्याच्यावरती चमच्यावरती आणि चेक करायचं आहे. तर पाहू शकता आपला भात एकदम मऊसूत असा शिजलेला आहे. पाण्याचं प्रमाणही एकदम परफेक्ट आहे. तुम्ही जर ह्याप्रमाणे जर पाणी वगैरे घेतलं तर एकदम परफेक्ट प्रमाणे. तर आता गॅस आपण बंद करूया. तर आपला भात हा रेडी झालेला आहे, एकदम मऊसूत आणि खरंच चवीला खूप छान लागतो. तुम्ही ह्याच्यासोबत दुधासोबतसुद्धा हा भात खूप छान लागतो, नाहीतर मग तुम्ही उपवासाचं बेसन वगैरे केलं त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा.